तर आज दिवाळीचा तिसरा सण म्हणजेच पाडवा आहे आणि पाडव्याच्या दिवशी पती आपल्या पत्नीला अगदी गिफ्ट्स वगैरे देतात. पाडव्याच्या निमित्तानं सोनं खरेदी करण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली. सोनं देखील 5,000 कमी झालंय. आपण बघतोय की सोन्याच्या भावात 5,000ची घसरण झालेली आहे. याचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी जुई जाधव यांनी.
आज दिवाळीचा तिसरा दिवस म्हणजेच पाडवा. पाडव्याच्या निमित्ताने सोनं चांदी खरेदी केलं जातं आणि आपल्या विशेष व्यक्तीला ते भेट दिली जाते. मी सध्या उभी आहे पुन्हा गाडगीळ अँड सन्स या दुकानामध्ये. आपण इथे पाहतोय की नवनवीन डिझाईन्स जे आहेत दागिन्यांचे ते इथे लावले गेले आहेत. कस्टमर्स देखील आता आले आहेत आणि खरेदी करतायत नवनवीन डिझाईन्स जे आहेत दागिन्यांचे. मात्र आज सोन्याचे भाव काय आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्या इथे सोबत इथे ब्रांच मॅनेजर आहेत, आपण त्यांच्यासोबत संवाद साधूया. सर, काय सांगाल आज नेमकं सोन्याचा रेट काय, कारण का सगळ्यांनाच उत्सुकता असते सोन्याचे रेट जाणून घेण्याची, ते घेण्याआधी.
नमस्कार. पाडव्याच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज सोन्याचा 24 कॅरेटचा रेट आहे 1,26,700, म्हणजे कालच्या रेटपेक्षा जवळपास 5,000ने सोनं कमी आलं आहे. आणि चांदीचा जर विचार केला तर 1,55,000 आहे, म्हणजे कालच्या रेटपेक्षा जर 20,000ने कमी आले चांदी.
कम्पॅरेटिव्हली धनत्रयोदशीच्या दिवशी जे रेट होते सोन्याचे ते आणि आज नेमकं कितीचा फरक आहे?
जवळपास सोन्यामध्ये 5,000ने फरक पडला आहे, कमी झाला आहे आणि चांदीमध्ये 20,000ने फरक पडला आहे. पण सोन्याचे जे दर असतात ना, तर इंटरनॅशनल रेटवरती डिपेंड असतात आणि सध्या डॉलरचा रेट आहे की डॉलरमध्ये सोन्याचा रेट कमी होतो आहे, म्हणजे जवळपास सोन्याच्या चढउतार इथून पुढे भविष्यातही राहणार आणि त्याचा इम्पॅक्ट नक्की सोन्याच्या रेटवरती होणार. आणि पाडव्याचा जर विचार केला तर आजही कस्टमरचा रिस्पॉन्स सोन्यामध्ये चांदीमध्ये चांगला आहे, म्हणजे येत आहेत, खरेदी करतायत आणि फायदा करून घेत आहेत असं.
अगदी 5,000ने सोनं कमी झालंय तर लोकांचा रिस्पॉन्स वाढलाय का जेवढा आहे तेवढाच आहे?
सोन्याचा रिस्पॉन्स तसा बघितला तर वाढला आहे, पण अगदी जर पूर्वीचं बघितलं तर $800 सोन्याचा रेट असतानाही कस्टमरने खरेदी केली, $1100ने खरेदी केली, $1900 असतानाही खरेदी केली आणि आत्ताही म्हणजे सोन्यामध्ये घेतलेला खरेदी केल्यानंतर भविष्यात त्याचे रिटर्न चांगलेच मिळतात तिथे. आणि नक्कीच आत्ता जर बघितलं तर सगळ्यात जास्त रिटर्न्स देणारं म्हटलं तर सोनं आणि चांदी.
बरं, चांदीपेक्षा लोक चांदी खरेदी करतायत जास्त का सोनं खरेदी करतायत?
दोन्हींचाही समप्रमाण आहे.
आपण ऐकून घेतलं की नेमके दर काय आहेत आणि लोकांचा कल कुठल्या बाजूला आहे. त्यामुळे आपण पाहतोय की दुकानामध्ये देखील गर्दी झाली आहे नागरिकांची सोनं खरेदी करण्यासाठी आणि आज सोन्याचे भाव हे 5,000ंनी कमी झाले आहेत, त्यामुळे देखील नागरिकांची झुंबड आपण पाहतोय झालेली आहे दुकानामध्ये सोने खरेदीसाठी. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकरसह जुई जाधव, NDTV Marathi, Pune.